Press the subscribe button and hit the bell icon to never miss a video from SmitAura.
नमस्कार. थंडीच्या काळात त्वचेची खास काळजी घेण्याची गरज असते. या काळात चेहरा धुतल्यानंतर त्वचा रुक्ष आणि ओढल्यासारखी झाल्याचा अनुभव आपल्याला वारंवार येत असतो. बरेच जण चेहऱ्याला साबण लावतात, त्यामुळं त्वचा कोरडी आणि रुक्ष होण्याची शक्यता असते. चेहऱ्यावरील नैसर्गिक ओलावा आणि स्निग्धता त्यामुळं संपते आणि चेहरा वारंवार कोरडा पडू लागतो. शक्यतो नैसर्गिक गोष्टींचा वापर चेहऱ्याच्या सफाईसाठी केला तर या समस्येपासून स्वतःचं संरक्षण करता येऊ शकतं. हिवाळ्यात चेहरा नीट राहण्यासाठी काही नैसर्गिक गोष्टींचा वापर करण्याची गरज असते. जाणून घेऊया कुठल्या गोष्टी त्वचेचं आरोग्य उत्तम राखण्यासाठी मदत करतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चेहऱ्यासाठी मॉइश्चरायझर वापरणं खूप गरजेचं आहे आणि ते तुम्ही चेहरा धुतल्यानंतर चेहरा थोडासा ओलसर असतो तेव्हा जर तुम्ही लावलं तर चेहऱ्यामध्ये ते चांगलं ॲब्झॉर्ब होतं आणि त्याचे हंड्रेड पर्सेंट रिझल्ट्स आपल्याला मिळतात. हिवाळ्यात चेहरा धुण्यासाठी तुम्ही ॲलोवेरा जेलचा वापर करू शकता. त्यासाठी कोरफडीची काही पानं घ्या, त्यातील गर वेगळा काढा आणि त्या गराचा वापर करून चेहऱ्यावर मसाज करा आणि चेहरा धुवून टाका. यामुळे त्वचेच्या आर्द्रतेची पातळी वाढायला मदत होते आणि त्वचा कोरडी पडत नाही. चेहरा स्वच्छ करण्यासाठी तुम्ही दह्याचाही वापर करू शकता. एखाद्या आपल्या फेस पॅकमध्ये थोडंसं दही आपण वापरू शकतो किंवा डाळीचं पीठ आणि दही चेहऱ्याला थोडा वेळ लावून ठेवून मग चेहरा धुवू शकतो. मुलतानी मातीमध्ये सुद्धा दही मिक्स करून तुम्ही लावू शकता किंवा तसंच दहीसुद्धा तुम्ही लावू शकता, त्यामुळे चेहऱ्याची चमक वाढेल. कच्चं दूध हा देखील त्वचा मऊ आणि मुलायम ठेवण्यासाठी एक उत्तम उपाय आहे. कच्च्या दुधात फॅट्स मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळं त्वचेची स्निग्धता कायम राहते. कोरडी पडलेली त्वचा दुधातील घटक शोषून घेते आणि रुक्षपणा निघून जातो. सकाळी दूध तापवायच्या आधी हे कच्चं दूध आपल्याला छोट्याशा वाटीत काढून फ्रीजमध्ये ठेवायचं आणि दिवसातून दोन तीन वेळा तुम्ही ह्यानी चेहरा पुसू शकता. मधात मॉइश्चरायझिंग गुणधर्म मोठ्या प्रमाणात असतात. त्वचेची साफसफाई करण्यासाठी त्याचा उत्तम वापर होऊ शकतो. कॉटनच्या मदतीने चेहऱ्याला मध लावा आणि काही मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवा. या गोष्टींचा वापर करून तुम्ही हिवाळ्यातसुद्धा तुमची त्वचा चमकदार आणि तजेलदार ठेवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.